तंत्रमंत्रशास्त्रानुसार ललिता सहस्रनामाच्या पाठांचा हृदयरोगावर चांगला परिणाम होतो. देवी भक्तांनी हे स्तोत्र खरं तर रोज वाचावं, त्यायोगे त्यांच्यावर देवीची कृपा निश्चितच होईल. या स्तोत्र वाचनामुळे पाठकाला अपूर्व मनशांती लाभते, अंती आत्मज्ञान प्राप्ती होऊन मोक्षप्राप्ती सुद्धा होते. हे वाचन मोठ्याने करणं आवश्यक आहे. ज्यांना हे स्तोत्र रोज वाचणं शक्य नसेल त्यांनी कमीत कमी दरवर्षी संक्रांतीला, आपल्या जन्मतिथीला, तसंच शुद्ध अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा अशा तिथींना अवश्य वाचावं. आता नवरात्र सुरू होणार आहे तर नवरात्रीमध्ये हे स्तोत्र रोज पठण करावं. या स्तोत्रात रोगनाशाचे विलक्षण सामर्थ्य आहे. घरात कुणाला असाध्य आजार असेल तर हातात भस्म घेऊन हे स्तोत्र मोठ्याने वाचावे आणि नंतर आजारी व्यक्तीच्या कपाळी लावावे, थोडे खाण्यासही द्यावे. हृदयरोगावर हा रामबाण उपाय समजला जातो. पण त्याचबरोबर डॉक्टरांचा योग्य सल्ला, डॉक्टरांची योग्य ट्रीटमेंट, नियमित व्यायाम, आहार या सगळ्या गोष्टींची सुद्धा काळजी घ्यावी. आई जगदंबेची कृपा मिळावी म्हणून ललिता सहस्रनाम स्तोत्राचा पाठ नवरात्रीमध्ये नक्की करावा.